ग्रामीणचा पेपर कठीण होता की सोपा होता आणि लिस्ट किती लागू शकते जवळपास, या पेपरमध्ये अगोदरच सांगून देतो, एक्सप्लेनेशन मी देणार नाही आहे. पोलीस भरतीचं जे 100 प्रश्न आहे त्या 100 प्रश्नाचं एक्सप्लेनेशन नाही आहे याच्यात. फक्त मी बोलणार आहे मेरिट किती लागू शकते आणि प्रश्न ज्या पेपरची क्वालिटी काय होती, पेपरचा दर्जा काय होता. पहा, प्रश्न असे आहे, काही प्रश्न तर तुम्ही वाचले स्टार्टिंगचे वाचले तर वाटते सोपी आहे, ठीक आहे. ज्या विद्यार्थ्याचा अभ्यास होता त्याला वाटतं फक्त सोपी आहे, नाही तर बाकीचे तो कोमात आहे हा पेपरचा विचार करता, ठीक आहे. आता पहा, प्रश्नाची लेवल थोडी कठीण होती, ठीक आहे. आता भरपूर विद्यार्थी कॉल केला, सर तुम्हाला आज अमरावतीचा पेपर पाहिला का, सर काय वाटते लिस्ट किती लागन, भरपूर पोट्ट्याचे फोन आले. परंतु पहा, या म्हणजे करंट अफेअरनं काही पोट्ट्याने मार खाल्ला असं इथं, काही प्रश्न करंटचे आणि काही प्रश्न तर होते पोलीस भरतीचे प्युअर चिल्लरच प्रश्न होते. परंतु काही प्रश्न असे होते जसे म्हणजे मेरिट ठरवणारे प्रश्न, जसे आता आपण आपला कधी वाचण्यात न येणारे प्रश्न झाले. पहा लेवल पहा प्रश्नाची, ChatGPT याचं लॉंग फॉर्म विचारलेला आहे. आणि काही करंट अफेअर एकदम फेमस करंट अफेअर नाही आहे, थोडं डीपमध्ये करंट अफेअर विचारलेलं आहे. आणि जी के मराठीचा विचार जर केला तर मराठीचं चिल्लरच होतं, मराठी नॉर्मल होतं. परंतु काही प्रश्न असे आहे याच्यात, मराठी व्याकरण म्हणा किंवा गणित म्हणा, हे थोडं वेळ खाणारे. जसं आता पहा PSI लेवलची प्रश्नपत्रिका होती. जसं पहा 50 नंबरचा प्रश्न पहा, पुढील दोन विधाने वापरून त्याचे केवळ वाक्य बनवा. आणि ठीक आहे म्हणा, केवळ वाक्य ज्याचं मराठी व्याकरण चांगलं आहे ते नॉर्मलच होतं. लता गाणे म्हणत होती, कोणीतरी दगड फेकून मारला. जर याचा जर विचार करतो उत्तराचा म्हटलं तर असताना दुसरं येऊ शकते, कारण की असताना केवळ वाक्य म्हटलं ना आपण तेव्हाही नाही म्हणू शकत आणि नाही म्हणू शकत म्हणूनही नाही म्हणू शकत. आपल्याला काय लावायचं होतं असताना, याचं उत्तर पाहिजे होतं 2 नंबर. पण आपण आता याच्यात उत्तर नाही सांगणार आहे, लिस्टचा विचार करू, लिस्ट किती लागन. ज्या विद्यार्थ्यांना पारे बा थोडा गणिताची लेवल कठीण वाटली मला याच्यात, एवढी कठीण होती पण काही प्रश्न मेरिट ठरवणारे होते आणि काही इथेच प्रश्न ज्या पोट्ट्याला समजा ते प्रश्न आले असन, बाकीचे बरोबर मारून ज्याने हे बरोबर मारले त्याचा रिझल्ट येईन. थोडी प्रश्नाची लेवल पा कशी होती, म्हणजे थोडा कठीण पेपर वाटला मला, ठीक आहे. पहा पाहून तुम्हाला फक्त मी काही प्रश्न दाखवतो जे मला असं वाटते की थोडं इथं मेरिट ठरवणारे प्रश्न होते. जसं हा प्रश्न पाहून घ्या. आता तुम्हाला वाटत असेल हा काय एवढा सोपीच आहे सर प्रश्न हा, अरे ज्याले सोपी आहे त्याला सोपी आहे, परंतु ज्याच्यासाठी हे प्रश्न कठीण आहे त्याच्यासाठी कठीणच आहे, ठीक आहे. हे बघा, असे प्रश्न पाहून पोट्टे काय होते भिवून जाते. हे असे प्रश्न पाहिले नाही राहत कधी, मग काय होते पोट्टे थोडेसे घाबरून जाते. हे तर विनाकृती ठीक आहे, पण जे नवीन विद्यार्थी आहे किंवा जे 1-1.5 वर्ष झाले तेही पोट्टे मारत नाही विनाकृती उत्तर. हा बा हे प्रश्न वेळ खाणारे प्रश्न.
हे मी हे गोल करू राहिलो, जे प्रश्न मला असं वाटत आहे पहा, म्हणजे थोडीशी लेवल थोडीशी चेंज झाली. अमरावती ग्रामीणची यावर्षी लिस्ट थोडीशी कमीच लागन, फक्त कट ऑफच जास्त लागला होता ग्राउंडचा थोडा, आता मेरिट लिस्ट थोडी कमीच लागन. पहा हे प्रश्न हे रेल्वेचं लेवल झाली ना ते. आता हे प्रश्न मी दाखवले तुम्हाला, काही प्रश्न होते मेरिट ठरवणारे. आता मेरिट लागन किती, जर मेरिटचा विचार करतो म्हटलं तर पहा सांगून देतो मेरिटबद्दल. सर्वप्रथम मेरिट सांगायचे पहिले, मेरिट आता सध्या मी डायरेक्ट लावणार नाही रे बा, म्हणजे की अशी माझ्या हातात नाही मेरिट लावणार, मी अंदाज सांगू राहिलो. सर्वप्रथम मेरिट सांगायच्या पहिले ज्या विद्यार्थ्यांना मुंबई फॉर्म भरलेला आहे त्यांच्यासाठी आपल्याकडे नोट्स आहे. ठीक आहे, 9665006493 हा माझा नंबर आहे. हा नंबर आहे, फोनपेसुद्धा आहे आणि व्हॉट्सअपसुद्धा आहे, फोनपे व्हॉट्सअप दोन्ही आहे. आणि नोट्स आहे 1000 प्रश्नांची, 1000 प्रश्नांची नोट्स आहे. ज्या विद्यार्थ्यांना ही नोट्स पाहिजे असेल, फक्त GKची नोट्स आहे, त्यांनी याच नंबरवर आपल्या हाच फोनपे याच्यावरच फोनपे करायचं 150 रुपये, आणि हाच व्हॉट्सअप नंबर आहे, याच व्हॉट्सअपवर तुम्ही 150 रुपयाचा स्क्रीनशॉट पाठवा, लगेच तुम्हाला नोट्स पाठवल्या जाईल. ठीक आहे, तर पहा मग आता चालकही असो की कोणताही असो सारखंच आहे, सर्व GK सारखंच असते पोलीस भरतीचं. ठीक आहे, आता पहा विचार केला समजा या कट ऑफचा, तर कट ऑफ हा सर्वसाधारण 130 प्लस जाणार नाही. ठीक आहे, जाणार नाही, तो जाणार नाही. कारण कोण, जर आपण जास्तीत जास्त ह्या पोरांना म्हणजे हुशारातलं हुशार पोरगा असेल त्यांना 90 पेपर जरी मारला असेल ना तर ठीक आहे, त्या ज्यांना 90 मारला त्यांना फिजिकल तर 45 मारला नसेल, कारण की जो फिजिकल 45 मारते तो पोट्टा 90 पेपर मारतच नाही, असं क्वचितच होते कधी कधी. म्हणून जशी मागच्या वेळेस लिस्ट गेली होती 130, 134, 132 अशी लिस्ट गेली होती तशी जाणार नाही. ठीक आहे, म्हणजे लिस्ट यावेळेस थोडी कमी लागेल. म्हणजे सरासरी जर विचार केला आपल्या ढोबळ अंदाजानुसार, सरासरी अंदाज मी उद्या भरपूर विद्यार्थ्यांसोबत चर्चा करून पुन्हा एक व्हिडिओ बनवून ह्याच आपल्या चॅनलवर टाकन. परंतु आता मी माझा अंदाज आणि हा पेपरनुसार आणि कट ऑफ मला माहीत आहे ग्राउंडचा किती लागला त्याच्यानुसार जर आपण सर्वसाधारण विचार केला ओपनचा, तो ओपनचे जर समजा आपण 45 मार्क पकडले, हां, आणि चांगल्यात चांगला पोरगा त्यांना समजा 85 पेपर मारला असं ना, 85 किंवा 88 पकडलाच चालते. ठीक आहे, 88 पकडू शकता तुम्ही. ठीक आहे, किती झाले ते 9 4 13, 130, 33, म्हणजे हा 133 हे भरपूर पकडले मी, शक्यतो 85च पकडायला पाहिजे होते, पण झाला 30, 130वर हा ओपन लागू शकते. आता 130, 133वर ओपन जर लागेल तर बाकीच्या कॅटेगरीचा कट ऑफ हा 130च्या खालीच येणार आहे, 128, 127, 126 असा कट ऑफ येईन. ठीक आहे, 126, 127 असा कट ऑफ येईन. बाकीच्या कॅटेगरीचा असा अंदाजित कट ऑफ सांगत आहे मी असा कन्फर्म आता इथं काहीच विचार केलेला नाही आहे, कारण की मला विद्यार्थ्यांसोबत चर्चा करायला लागेल पहिले. ठीक आहे, ह्या व्हिडिओमध्ये इथं थांबू. व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा. जर कट ऑफ पाहायचा असेल तर चॅनल पहिले सबस्क्राईब करून घ्या, कारण की उद्या मी बोलन कट ऑफबद्दल परफेक्ट चांगला विचार करून. आता हा आपला अंदाजित कट ऑफ होता. या व्हिडिओमध्ये इथं थांबू मित्रांनो, धन्यवाद.